वाचवा वाचवा महाराज, वसाका वाचवा, कर्मचाऱ्यांना न्याय द्या महाराज, कारखाना चालू झालाच पाहिजे, विझलेल्या चुली पुन्हा पेटवा, अशी आर्त आणि भावनिक हाक वसाका कर्मचाऱ्यांनी देवळा शिवस्मारकावर आंदोलन करत छत्रपती शिवाजी महाराजांना दिली आहे. विठेवाडी येथील वसंतराव दादा पाटील सहकारी साखर कारखाना मागील 21 महिन्यांपासून बंद असून थकीत वेतन व रोजगाराच्या मागणीसाठी दिनांक 13 जून रोजी कामगारांनी देवळा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात आंदोलन केले. यावेळी देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना निवेदन सुपूर्द करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी कारखाना तातडीने सुरू करून सर्व थकीत वेतन दिले जावे, कारखाना बंद झाल्यामुळे मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करावी अशी मागणी केली. कारखान्याच्या बंदमुळे शेकडो कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून अनेक विधवा महिलांचे जीवन अत्यंत हलाखीचे झाले आहे. कामगारांनी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की 31 ऑगस्ट 2023 रोजी धाराशिव येथील DVP ग्रुपच्या माध्यमातून कारखान्याचे व्यवस्थापन ताब्यात घेण्यात आले होते. मात्र कोणत्याही प्रकारची थकीत देणी न देता कारखान्याला कुलूप लावण्यात आले. या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात 4 तालुके व 4 आमदार येतात, मात्र कोणत्याही लोकप्रतिनिधीने या प्रकरणात लक्ष दिलेले नाही, अशी नाराजीही कामगारांनी व्यक्त केली. कामगारांनी इशारा दिलाय की 25 जूनपासून शिवस्मारक परिसरात आमरण उपोषण करण्यात येईल किंवा लोहणेर गावातील मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन छेडले जाईल. जोपर्यंत कारखाना सुरू करण्यासंबंधी ठोस निर्णय घेण्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूप घेईल, असा इशारा निवेदनाद्वारे कामगारांनी दिला आहे. यावेळी कुबेर जाधव, शशिकांत पवार, दोधा पवार, मुन्ना शिंदे, त्र्यंबक पवार, रामा पवार, आनंदा गुंजाळ, सुनील देवरे, रणधीर पगार, समाधान निकम, समाधान गायकवाड, मनीषा पवार, उषा मोहिते, संगीता गुंजाळ, सुनीता पवार, ललिता पवार आदींसह मोठ्या संख्येने कामगार तसेच त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
आज आपण वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना गेल्या 21 महिन्यापासून बंद आहे. अशा बंद अवस्थेमध्ये कामगारांची होणारी हेळसांड आणि उपासमार आपण सगळे बघतो आहोत. आजच्या घडीला अनेक कामगार जे रिटायर झाले ते बिचारे देवाघरी गेले, परंतु त्यांना रुपया मिळाला नाही, त्यांना न्याय मिळाला नाही. आणि आपले जे स्थानिक लोकप्रतिनिधी ते कोणी का असेना, मी कोणाला दोष देणार नाही, परंतु त्यांनी ह्या वसाकाकडे साफ दुर्लक्ष केलेलं आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आपल्या देवळा चांदवडमध्ये एक आमदार, बागलाणचा एक आमदार, कळवणचा एक आमदार, चांदवड आणि मालेगावचा एक आमदार, असे एक राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी, 2-3 BJPचे, एक शिवसेना भाजपचा आणि सर्व सत्तेवर असताना सुद्धा या वसाकाकडे यांनी साफ दुर्लक्ष केलेलं आहे. माझी या शासनाला आणि या सत्ताधाऱ्यांना एक विनंती आणि इशारा आहे, त्यांनी तात्काळ या बाबतीत दखल घ्यावी. मला माहिती आहे माझा आवाज त्यांच्या कानापर्यंत जात आहे, कारण ते इथंच कुठेतरी आहेत, आज देवळा चांदवडमध्येच आहेत. लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, त्यांनी याच्याकडे गांभीर्याने पाहावं आणि या महिला भगिनी, हे कामगार, हे अपंग कामगार आज बच्चू कडू आज 6 दिवस झाले आमरण उपोषणाला बसले, त्यांची प्रकृती काल खालावली. आदरणीय संभाजी राजे, राजीव शेट्टी आणि अनेक दिग्गज काल तिथं तळ ठोकून होते, परंतु या सरकारला, या राज्यकर्त्यांना त्याचे अजिबात गांभीर्य नाही. त्यांनी ऑनलाईन संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं लक्ष दुसरीकडेच विचलित झालं. माझी शासनाला आणि या स्थानिक आमदारांना विनंती आहे, या वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्यांना कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांना 25,000 सभासद आणि शेकडो हजारो कामगारांना न्याय देण्यासाठी ही वसाकाची रोजीरोटी चालू झाली पाहिजे. एवढं मी माझं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक प्रवक्ता आणि या कामगार संघटनेचा माजी कार्याध्यक्ष म्हणून शासनाला विनंती करतो आणि त्यांना इशारा देतो, जोपर्यंत 25 तारखेपर्यंत जर न्याय मिळाला नाही तो आमचा शिलेदार इथं आमरण उपोषणाला बसेल आणि त्याच्या जीवाला काही कमी जास्त झालं तर त्याला हे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि हे शासन जबाबदार राहील. हा इशारा, हा गंभीर इशारा मी त्यांना देतो आहे आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय
मंडळी, वसाका बचाव, वसाका बचाव. 21 महिन्यापूर्वी जे धाराशिव ग्रुपचे जे आहे चेअरमन अभिजित पाटील यांनी अक्षरशः इथून लोकांचे थकीत देणी न देता इथून पडता पाय घेतलेला आहे. तेव्हापासून हा आमचा जो कामगार आहे हा पूर्णपणे उपासमारीवर आलेला आहे. तरी आपला जो कसमादे हा जो आहे हा 4 तालुक्यांचा, 4 आमदारांचा विकास असलेला कसमादे जो वसाका आहे आपला हा, याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. जरी असं माझं ऐकू आहे की दादा प्रयत्न करतायत, दादा तुम्ही प्रयत्न करा, आम्ही पण तुमच्या मागे आहेत, पण प्रयत्नाला कुठे खीळ बसली आहे ते तुम्ही आम्हाला सांगा. म्हणजे पूर्ण वसाका कामगार जो आहे, शेतकरी आहे, हा तुमच्या मागे उभा राहील. फक्त तुम्ही आम्हाला कामगारांना सांगा, तुम्हाला कोण तुमच्या या कार्यामध्ये आड येतो तर आम्ही तुमच्याबरोबर साथ द्यायला तयार आहे. फक्त एकच मागणी आहे, जे चारही आमदार आहेत यांनी वसाकासाठी काहीतरी केलं पाहिजे. नुसतं वसाका म्हणजे कामगारच नाही तर शेकडो कर्मचारी, शेकडो ऊस उत्पादक, तसेच ऊस तोडणी कामगार, वाहतूकदार हे सर्व यात सहभागी आहेत. तसेच आता माझ्या भगिनी आहेत, या विधवा आहेत, यांना फक्त 2 मुली आहेत, ज्यांना कसलाही आधार नाही आहेत. याच महिला नाहीत, आणखी बऱ्याच महिला आहेत ज्यांना फक्त मुली आहेत, त्यांना उदाहरणाचं काही साधन नाहीत. त्यांनी काय करावं? जर वेळ आलीच तर मी नुसतं बोलणार नाही तर करून दाखवेल.
आजच करणार होतो, पण मला काही लोकांनी सांगितलं उपास ज्या दिवशी आपण उपोषण कराल त्या दिवशी मी आत्मदहन करणार आहे. जर कोणाची असेल इच्छा, मी कामगार बंधू आहे, तुम्ही घरात बसू नका, नुसतं ग्रुपवर चॅटिंग करू नका, पुढे या. आताही मला एक फोन आला होता, तुम्ही आज याचं जे पत्र द्यायला चाले याचा माघार घ्या. आमचाच एक युनियन सदस्य आहे, त्यांनी सांगितलं माघार घ्या. का माघार घेऊ? तुम्ही 21 महिने केला काय? तुम्ही फक्त लोकांचे पैसे गोळा केलेले आहेत, लोकांची फक्त दिशाभूल केलेले आहेत. तुमचं पत्र कोणतं कधी वेळेवर पोचलेलं नाही आहे. आहेत काय चमचे इथे बसलेले आहेत बायबरोबर, तुम्ही निरोप पोचवा त्यांना माझा. मग तुम्ही अभिजित पाटीलला पोचवा, नाही तर कोणालाही पोचवा, मी मागे पाहणार नाही. कारण मी कोणाचं घेऊन खाल्लं नाही, मी कोणाला घाबरणारा माणूस नाही, माझ्या मागे कोणच नाही, मी कोणा आमदार नाही, खासदार नाही, मी कोणत्या पदावर नाही आणि कोणता सदस्य पण नाही आहे. तेव्हा मी कोणाला घाबरणार नाही. आणि जर वेळ आलीच अभिजित पाटीलच्या कोणत्या असेल भाऊबंदीत असेल, हे मिटल्यानंतर मी स्वतः 4 आयशर गाडी घेऊन पंढरपूरला तुमच्या दर्शनाला येईल का, नाही तर तुम्हीच आमच्या दर्शनाला या. तुम्ही म्हटलेलं आहे का मी तुमचा नातू आहे, तुम्ही बरोबर काम करून दाखवलेलं आहे. नातू पण खांद्यावर बसले आणि कानात सू करून गेले तुम्ही. कष्टाचे 5 महिने पगार द्या, माझा जरी पगार नसला पण बाकी माझे बांधव आहेत त्यांचं देणे आहे मागचं, ते पण आम्ही फुकट मागत नाही. तुम्ही जो करार केलेला आहे त्रिपक्षीय करार, त्यासाठी आम्हाला त्याप्रमाणे आमचं सर्व आम्हाला भेटलंच पाहिजे. फक्त 25 तारीख आज सर्व मागणी मान्य झालं नाही तर मी ह्याच शिवाजी महाराजांजवळ, जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत, जे आमचं दैवत आहेत, बापू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शपथ घेऊन जातो, मी ते आत्मदहन करेल. इथे नाही करणार तर जी बँक आहे नाशिक शाखा, तिथे कार्यालयीन कामकाजाच्या वेळेतच करेल, जेणेकरून सर्वांना कळायला पाहिजे लोकांना कष्टाचं खाणं म्हणजे किती योग्य आहे, हे तुम्ही कुठेतरी फेडाल. बस एवढं बंद करतो आणि एवढंच.
त्याप्रमाणे माझे मिस्टर 5 वर्षापासून मयत झालेले आहेत, तरी मला कारखान्याकडून 5 रुपयासुद्धा मिळालेला नाही. माझ्यासारख्या अनेक भगिनी आहेत ज्यांना 1 रुपयासुद्धा कारखान्याने दिलेला नाही. मी आमदार साहेबांना सांगू इच्छिते की आज एवढी महागाई आहे, माझ्या मुली शिक्षणापासून वंचित आहेत, आमच्या सर्वांच्याच मुली शिक्षणापासून वंचित आहेत, आमच्या मुलांचे लग्न होत नाही आहेत, आम्ही अक्षरशः रस्त्यावर आलेलो आहोत. आणि आमच्या ज्या बंधू भगिनी आहेत, आमचे जे बंधू आहेत ते लांब लांब दुसऱ्या कारखान्यावर कामं पोट भरण्यासाठी जात आहे. वसाका हा कसमादे परिसरातील वैभव असलेला कारखाना आहे आणि त्याला वैभव प्राप्त करून देणं हे आमदार साहेबांचं काम आहे आणि त्यांनी ते करावं अशी आमची इच्छा आहे. आमचा त्यांच्यावर निष्ठांत विश्वास आहे, ते हे काम करतीलच अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यांनी वसाका सुरळीत चालू करावा हीच आमची इच्छा आहे. आमचे जे बंद पडलेली शेकडो चुली आहेत ती त्यांनी चालू करावी. आज आम्ही अक्षरशः रोजंदारीने लोकांच्या शेतात कामाला जातो आहे, आम्हाला जाण्याची सुद्धा लाज वाटते आहे, पण उदरनिर्वाहासाठी दुसरं काही साधन नसल्याने आम्हाला शेतातच मजुरीसाठी जावं लागतं आहे. आमचे जे बंधू आहेत ते इतर कारखान्यांवर पोट भरण्यासाठी जातात, जात असताना त्यांना अनेक प्रकारच्या अडचणी येतात. मागेच असे 2-3 कामगार आहेत की ज्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते बिचारे आज चालू फिरूसुद्धा शकत नाही, तरीसुद्धा त्यांना कारखान्याने 1 रुपयाची सुद्धा मदत देऊ केलेली नाही. असं न करता सर्व.
वसंतदादा कारखान्याचे कर्मचाऱ्यांची अतिशय वाईट कंडिशन आहे. सर्व घरघर लागली आहे कारखान्याला. आणि आज मी माझ्यासारखे आता किती कर्मचारी आहेत, 40 वर्ष नोकरी करून शून्यामध्ये घरी येतोय आणि मुलं विचारतायत की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. अशी परिस्थिती असताना ग्रॅज्युटी नाही, काहीच नाही. आणि साधा तो बाहेरचा कुठला तो पश्चिम महाराष्ट्रातला अमर पाटील कोणतं असेल ते आमचे पैसे 5-6 पगारा घेऊन निघून गेला आणि काही कोणी करू शकत नाही. अभिजित पाटील आणि आम्ही हां आमचे तेवढंसुद्धा आम्हाला मिळू शकत नाही आणि कोणीच स्थानिक काही करू शकत नाही. येऊन गेला आणि इथं मस्तपैकी सुपडं साफ करून निघून गेलेलं आहे. मी प्रत्येकाला स्थानिक आमदारांना, खासदारांना सांगतो, विनंती करतो, आमच्या कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी केले पाहिजे. आणि जर 25 तारखेला शशिकांत पवार जर उपोषण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.